सर्वप्रथम मी शेखर घाडगे, उपविभागीय अधिकारी किंवा आपण त्याला प्रांताधिकारी म्हणता, प्रांताधिकारी या नात्याने महसूल विभागाची जी जबाबदारी आहे त्याच्या अनुषंगाने मी आपल्यासमोर माहिती देत आहे. सर्वात प्रथम आपला प्रश्न जो आहे तो डीम कन्व्हेन्सचा. कुलकर्णी साहेबांनी सांगितल्याप्रमाणे डीम कन्व्हेन्स दोन प्रकारे होतो, कन्व्हेन्स दोन प्रकारे होतो. एक विषय आहे की संबंधित सोसायटी आणि बिल्डर यांचं जर त्या ठिकाणी सामंजस्याने जर त्यांचं कन्व्हेन्स झालं तर डीम कन्व्हेन्सकडे जाण्याची आवश्यकता नाही. तुम्ही असं कन्व्हेन्स करा आणि आमच्या तलाठ्याकडे आपण ते कन्व्हेन्सची नोंदणी करण्यासाठी द्या. तत्काळ त्याची नोंदणी करून सातबारावरती आपल्या सोसायटीचं नाव येण्यासाठी मी प्रांताधिकारी म्हणून मी या ठिकाणी आपल्याला आश्वासित करतो. नंबर दोन, ज्या